मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला विचारलं की महाराष्ट्राला एकूण समुद्र किनारा किती आहे तर तुम्ही सातशे वीस सांगायचा आणि भारताला समुद्र किनारा किती म्हणलं तर सात हजार पाचशे सतरा किलोमीटर सांगायचा. पण आता ही आकडेवारीमध्ये बदल झालेला आहे. ही आकडेवारी जुनी होती, आता नव्याने सरकारने आकडेवारी जाहीर केलेली आहे आणि ती आकडेवारी तुमच्या परीक्षेसाठी खूप म्हणजे खूपच महत्वाची आहे, ती लक्षपूर्वक बघा. तर बघा, नवीन जी आकडेवारी जाहीर केलेली आहे ही जुनी आकडेवारी एकोणीसशे सत्तरच्या जुन्या मोजणी पद्धतीनुसार होत होती. तसेच बेटाची सुद्धा याच्यामध्ये आकडेवारी धरलेली नव्हती, त्याच्यामुळे ही कमी दाखवत होतं. आता नवीन आकडेवारीनुसार भारताचा एकूण समुद्र किनारा आहे अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर. खूप महत्वाचा आहे. जुना किती होता? सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर. आणि महाराष्ट्राचा जुना समुद्र किनारा होता सातशे वीस किलोमीटर. आता तो नव्याने जी आकडेवारी आहे त्यानुसार समुद्र किनारा झालाय महाराष्ट्राचा आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर, म्हणजे जवळपास आठशे अठ्याहत्तर किलोमीटर. आणि महाराष्ट्राचा राज्यामध्ये एकूण चौथा क्रमांक असणार आहे. गुजरातचा सर्वाधिक सोळाशे किलोमीटर होता, आता गुजरातचा आहे तेवीसशे चाळीस पॉईंट बेचाळीस किलोमीटर, राज्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि राज्य आणि केंद्रशासित प्रदेश धरून आता अंदमान निकोबार हे पहिल्या क्रमांकावर राज्य प्रदेश असणार आहे. त्याचा एकूण समुद्र किनारा आहे तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास किलोमीटर. आणि गोवा सर्वात कमी त्याचा असणार आहे एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर. म्हणजे हे दोन आकडे तर खूपच महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी भारताचा आणि आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर महाराष्ट्राचा. पाठच करा.